नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आजच्या एक या नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज पुण्यावरून सात लोक आले ती आणि त्यांचा आजचा प्लॅन काजवा महोत्सव बघण्यासाठी आले ती. आणि तसेच उद्या सकाळ ते सांधण दरी हाफ डिसेंट ट्रेक करणार आहे ती आणि रॅपलिंग पण करणार आहे सांधण दरीमध्ये एकशे वीस फुटाची आणि त्यानंतर कोकणकडा पण बघायला जाणार आहे. तर आता ते एक अर्धा पाऊण तास झाला आले ती आणि ते आता जेवण करू राहिले ती. आम्ही जेवण रेडी ठेवलं होतं ते आल्यानंतर, कारण त्यांनी आधीच दोन तीन दिवस बुकिंग केली ती. ते म्हणत, दादा तुमच्याकडचा काजवा महोत्सव सुरू झाला काय? म्हटलं झालेले काजवा महोत्सव सुरू. तर ते आज काजवा महोत्सव बघण्यासाठी आले ते. तर मी तुम्हाला दाखवून देतो. आता ते जेवू राहिले ते. त्यांना म्हणलं सर मी टेबल लावतो. नाही म्हणा आम्हाला खालीच जेवायचे. तर तिथं पाठीमागं बघू शकताय तुम्ही, ते माझं घर आहे मित्रांनो. आणि तिथं शेडमध्ये आता ते जेवू राहिलेत, मी तुम्हाला दाखवून देतो. तर व्हिडिओ बघत राहा मित्रांनो. व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, जर तुम्हाला काजवा महोत्सव बघण्यासाठी यायचा असेल, भंडारदऱ्याला काजवा महोत्सव सुरू झाला आहे, काजवा महोत्सव बघण्यासाठी यायचा असेल आणि सांधण दरी पण तुम्हाला बघायला मिळेल मित्रांनो. त्याबरोबरच तुम्हाला एकशे वीस फुटाची रॅपलिंग पण करायला मिळणार आहे मित्रांनो. तसेच कोकणकडा रिव्हर्स वॉटरफॉल पण बघायला मिळणार आहे. तर यायचं असेल तर स्क्रीनवर मी नंबर दिले मित्रांनो, तुम्ही पण बुकिंग करून येऊ शकता मित्रांनो. तर आता आपण ते जेवू राहिले ते मी तुम्हाला दाखवून देतो आणि काजवा महोत्सव पण ब बघायला जायचे मित्रांनो. व्हिडिओ बघत राहा. हे बघू शकताय इथे पाच लोक जेवतात आपले आणि इथं टेबलवर दोन लोक जेवतात लेडीज. तर बघ तर मित्रांनो, आता आपले लोक लोकांचे जेवण झाले आणि आता त्यांचा प्लॅन झाला आहे काजवा महोत्सव बघण्यासाठी. तर आता आपण काजवा महोत्सव बघण्यासाठी जाणार आहे. तर मित्रांनो, कसा असतोय काजवा महोत्सव काही लोकांनी बघेल नसेल मित्रांनो. तर काही लोकांना असं वाटत असेल महोत्सव म्हणजे तिथं काही जत्रा वगैरे किंवा टेज वगैरे लावलेला असेल किंवा गाणं वगैरे म्हणत असतील किंवा नाचत असतील असं वाटत असेल. तर मित्रांनो, महोत्सव काजवा महोत्सव कसा असतोय मित्रांनो, हा एक जंगलातला जंगलातला महोत्सव असतोय मित्रांनो. आपण आपण कसा दिवाळीला वगैरे दिवाळीला लायटिंग लाईट वगैरे लावत असतो आणि एक आनंद साजरा करत असतो, उत्सव साजरा करत असतो. तसंच एक जंगलचा निसर्गाचा एक उत्सव असतोय मित्रांनो, त्याला म्हणतात काजवा महोत्सव. त्यावेळेस काजवा महोत्सवाच्या वेळेस मित्रांनो झाडावरती काजवे लुकलुकत असतात आणि हाच एक हाच एक उत्सव असतो मित्रांनो, त्याला काजवा महोत्सव म्हणत असतात. हा जंगलातला एक उत्सव असतो मित्रांनो. आणि आता आपण ते बघायला जाणार आहे मित्रांनो. लोकांचं जेवण झाले आणि काजवे आता इथून आमच्या घरापासून जवळच आहे मित्रांनो काजवे बघायला जायला. तर आपण जाणार आहे. आता लोकांची तयारी झालेली आणि ते शूज वगैरे घालून राहिले ते. म्हणलं शूज घालून घ्या, कारण अंधारात जायला लागते मित्रांनो. आणि तिथं गेल्यानंतर आपण टॉर्च वगैरे बंद करून काजवे बघायला बघायचे असतात मित्रांनो. तर मग शूज घालून राहिले तिथे आणि आता आपण निघू निघणार आहे. आणि तुम्ही पण व्हिडिओ बघत राहा मित्रांनो, तुम्हाला पण काजवे बघायला मिळणार आहे.
तर मित्रांनो, आता आम्ही काजवे बघायला चाललो आहेत आणि माझ्या पाठीमागून लोक येतात बघा.
बॉडी वेट काहीच करत नाही. ते काय म्हणजे
खूपच राहतो फक्त.
त्याने ऍक्च्युली वेट जास्त उचलले पाहिजे. इतके वर्ष झाले येतोय पण काहीच करत नाही.
नाही, तो ऑलरेडी खूप ढोला आहे. त्यांनी कसं वेट
ते आम्हाला पण माहित.
काजवाचा.
हो, काढ ना व्हिडिओ, काढ.
किती लांब आहे एवढं?
आले का सगळे?
किती लांब आहे?
हे आले इकडे, एक एक जवळ आले का?
प्रॉपर लाईट दाखवत असेल काय?
माझा मोबाईल कुठे आहे?
माझा फोटो इथे.
तिथेच ठेवून असेल दगडावर.
प्रॉपर लाईट म्हणजे आता काय सूर्य आणायचं का?
आहेत ग बाई इथं आई.
लाईट
अरे मुंगे मुंगे, अरे मुंगे, लाल मुंगे आहे.
तुम्ही ज्या दगडावर बसलाय ना, त्याच्याच खाली ते मुंग्यांचं वारुळ आहे. उठा.
नाही नाही, आहे का?
बंद आहे. दोन मिनिट.
किडे किडे किडे.
बघा ना, दोन मिनिटं काय परत बघायला मिळणार.
आणि आता इथं पुढच्या झाडावर काजवे लुकलुकतात ते दाखवतो तुम्हाला. बघू शकताय मित्रांनो, अशा प्रकारे काजवे लुकलुक राहिले ती. आम्ही टॉर्च बंद केलेले. अर्धा पाऊण तास काजवे बघून झाल्यानंतर अशा प्रकारे शेडमध्ये आम्ही टेंट लावले बघा. तीन टेंट लावले सात लोकांसाठी अशा प्रकारे. गुड मॉर्निंग मित्रांनो, आता नाश्ता करून आजचा दुसरा दिवस आहे. सांधणदरी ट्रेकसाठी जायचं. इकडं टेंट लावले ते शेडमध्ये बघा आणि सांधणदरीकडे ट्रेकसाठी निघालो आता आम्ही. तर व्हिडिओ बघत राहा. तर मित्रांनो, आज रॅपलिंगचं साहित्य मी बॅग घेतली आणि दादा काही एक रोप दिला रॅपलिंगचा. बॅग माझ्याकडे, दादा पुढे चालू राहिलेत. सांधणदरी स्टार्टिंग पॉईंट इथं पुढे. तर मित्रांनो, हा सांधणदरीचा स्टार्टिंग पॉईंट आहे आणि दादा खाली गेलेले आहे बघा. आणि मी दादाच्या पाठीमागे आणि माझ्या पाठीमागं लोक पाठीमागं व्हिडिओ घेऊन राहिले ते. आम्ही पुढं दादाला पुढं म्हणला तू जाय सेटअप लावायला आणि आम्ही येतो नंतर. तर दादा पुढं गेलेले आणि बॅग माझ्याकडे, मी त्याच्याकडे बॅग देतो आणि मी माणसांना घेऊन येतो, ते फोटो काढू राहिले ते. तर मित्रांनो, आले ते वरतून आपले माणसे हे बघा. मॅडम हळूहळू या, हळूहळू या सर, हळूहळू हळू. तर मित्रांनो, हे आपले लोक आहे ती आणि दादा पुढे गेले ती, मी हळूहळू यांच्यासोबत चाललो आहे मित्रांनो. मॅडम हळूहळू कडे कडे नाही या, कडे कडे नाही. हां तिकडनं ते.
राफ्टिंग.
किती उंचीवर तुम्ही बांधताय?
एकशे वीस फुटाची रॅपलिंग करायची.
हो. काय अडचण नाही ना हो?
नाही नाही.
समजा आलं नाही मला तर मग काय?
हम्म. मग आम्ही खाली सोडू तुम्हाला.
हां.
तर मित्रांनो, आता आम्ही सांधण दरी उतरलो खाली आणि आता रॅपलिंगसाठी इकडनं वरच्या साईडनं जायचे मित्रांनो एकशे वीस फूटसाठी. मित्रांनो, इकडं वर एक रस्ते आणि त्या रस्त्याने आता आम्ही वरती जाणार आहे मित्रांनो. मी पुढे आणि पाठीमागून लोक येऊ राहिले ते माझ्यावाल्या. दादा पुढे सेटअप लावायला गेले, मी तुम्हाला दाखवतो. इथं खाली आहे बघा, दादा सेटअप लावू राहिलाय आणि लोक पाठीमागून आले ते. तर मित्रांनो, हे सांधणदरीच्या वरच्या साईडनं आपण रॅपलिंग करून खाली उतरणार आहे. तर पाठीमागून लोक आले ते, दादा सेटअप लावू राहिले दादा. तर हे बघा, पाठीमागं लोक आले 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 लोक आले. तर मित्रांनो, आता मी रॅपलिंग करून खाली आलोय मित्रांनो आणि आपले अजून बाकीचे लोक तिथे वरती आहेत. मी फर्स्ट टाइम आलो रॅपलिंग करून, तुम्हाला दाखवून देतो हाफ डिसेंटला रॅपलिंग कुठं करतात मित्रांनो. आणि आजचा जो आपला प्लॅन आहे तो हाफ डिसेंट ट्रेकचा प्लॅन आहे आणि वरती रिटर्न जाणार आहे परत कोकणकडा बघायला. आणि आता रिव्हर्स वॉटरफॉल पण चालू झाला आहे. पाऊस पडतोय, आठ दिवस झालं इकडं पाऊस पडतोय, तर मग आता रिव्हर्स वॉटरफॉल पण बघायला मिळेल आणि कोकणकडा पण बघायला जायचे आपल्याला सांधण दरी आपण हाफ डिसेंट ट्रेक केल्यानंतर. तर मित्रांनो, मी तुम्हाला ते पण दाखवून देईल कोकणकडा रिव्हर्स वॉटरफॉल. आणि आता सात आठ दिवस पाऊस होतोय, त्याच्यामुळं सांधणदरीमधलं जे पाणी आहे ते वाहायला लागले मित्रांनो. हे बघू शकते तुम्ही. आणि पुढं पण पाण्याच्या पेचेत ते मी तुम्हाला दाखवून देतो. आणि आता जे इथं रॅपलिंग करू राहिले ते तुम्हाला मी दाखवण्याचा प्रयत्न करतो. इथं वरती एकशे वीस फुटाची रॅपलिंग करून मी आता सध्या खाली आलोय आणि आपले बाकीचे जे आजचे लोक आहेत ते आता रॅपलिंगला सुरुवात होणार आहे. आणि वरती दादा त्यांना खाली सोडतोय, मी आता खाली थांबणार आहे कारण मला व्हिडिओ घ्यायचा होता, तर मी खाली थांबतोय. आणि वरतून आता दादा सोडतात, मी तुम्हाला दाखवून देतो कुठं सेटअप लावलेलं आहे आम्ही. आणि मित्रांनो, आजचं जे सांधणदरीचा जो व्ह्यू आहे मित्रांनो, तो मी एक बार तुम्हाला दाखवतो आणि नंतर आपला सेटअप कुठं लावलाय तो मी तुम्हाला दाखवतो. तर मित्रांनो, बघू शकताय आता सात आठ दिवस पाऊस झाल्यानंतर आता सांधणदरीतलं जे पाणी आहे मित्रांनो ते वाहू लागले मित्रांनो, बघू बघू शकताय तुम्ही. आणि इथं आपण आज एकशे वीस फुटाची रॅपलिंग जिथं सांधणदरीमध्ये होते ती रॅपलिंग करू राहिलो मित्रांनो. सात लोक ते आपले आणि कोण कोण करते रॅपलिंग बघू, सगळेच नाही करणार मला असं वाटतंय, कारण तिथं गेल्यानंतर बरेच जण घाबरले, त्यांची डेअरिंग कमी झालेली. तर कोण कोण करते रॅपलिंग, किती लोक रॅपलिंग करतात मी तुम्हाला दाखवून देतो. तर आता एक आपलं एक माणूस वरतून येतोय बघा रॅपलिंग करत.
तर तो दाखवून देतो मी तुम्हाला मित्रांनो, व्हिडिओ बघा. आणि आता पावसामुळे ना हे दगड पण जरा असे स्लिपरी झालेत मित्रांनो. दगडांवर पाणी पडल्या त्याच्या पडल्यामुळं ते स्लिप मारतात दगड. आणि आत्ता सांधणदरीमध्ये एकदा पाऊस सुरू झाल्यानंतर आहे ना ट्रेक करणं खूप अवघड असते मित्रांनो, कारण की पावसामुळे दगडांवर पाणी पडल्याने ते एकदम स्लिपरी होऊन जाते. ते पाय ठेवल्यानंतर लगेच आपला पाय ना घसरत असतोय मित्रांनो. तर आत्ता कंटिन्यू पाऊस जर चालू झाला तर सांधणदरी ही ट्रेकसाठी बंद राहील पर्यटकांसाठी. आणि वरतूनच बघता येते सांधणदरी. दरवर्षी चार महिने बंद असते सांधणदरी. तर ह्या वर्षी अजून कंटिन्यू पाऊस चालू नाही झाला, तर अजून चालू आहे सांधणदरी. त्याच्यामुळं आजच्या लोकांना आमच्या रॅपलिंग पण करायला मिळाली. तर मित्रांनो असे बघू शकता अशा प्रकारे इथं आता आमची एकशे वीस फुटाची रॅपलिंग होऊ राहिली मित्रांनो.
घ्या फोटो घ्या, शूटिंग घ्या.
अगर तेरे में दम है प्रथमेश
चलो कमो लो फोटो लो.
तो तू पानी में तोंड डालेगा और मैं तेरा पानी के अंदर से वीडियो शूटिंग करूंगा.
वरतून रस्ता आहे, वरतून रिटर्न जावे.
आराम से चल, आगे चल, आगे. पॅन्ट उतरले. आता घातलं नसेल पाण्यात एवढा वेळ. पॅन्ट वर करण्यात.
उचल जा, कमान कमान कमान.
बरोबर आहे, चल. बरोबर आहे.
निकाले तो होय, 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 होय.
हुम्बा हुश
पुढं पाणी
ए काढा ते
नाही आता गाला पाण्यापर्यंत जाऊन रिटर्न येऊ आपण.
पुढे नाही जायचं.
जास्त पुढं नाही जायचं, कोकणकडेवर जाऊ ना.
हा
ना
ये सेम सेम है.
जिंगला जिंगला.
जिंगी लाला हू, जिंगी लाला हू, हुर जिंगी लाला हू, जिंगी लाला हू, हुर हुर हुर.
रेखा मॅडम अख्ख्या आयुष्यात ट्रेकिंग नसेल केली.
पानी अच्छा है, जिधर मछली है उधर पानी अच्छा रहता है.
तर आता आपण आलो आहे अ, जो सांधण दरीचा सेकंड पॅच आहे तिथपर्यंत. आणि सेकंड पॅच पाण्याचा अ, आहे तिथपर्यंत जाऊन आणि रिटर्न यायचं. आजचा प्लॅन हाच आहे मित्रांनो. तर मग लोक पाठीमागे ती आणि मी पुढं आलेलो आहे. तर मित्रांनो, इकडे सांधण दरीमध्ये मला अ, उंदराचा पिल्लू दिसला. मला असं वाटतंय हे उंदराचं छोटं पिल्लू आहे आणि ते गारटलंय, कारण इथं त्याला कुठंच लपायला जागा नाही आहे. पूर्ण खडक आहे, दगड आणि खडक, तर त्याच्यामुळे हे गारटले मला असं वाटतंय.
हो, ब्रेक लावा गाडीला. Not a joke.
तर मित्रांनो, आम्ही आता आलो आहे पाण्याचा जो सेकंड पॅच आहे सांधण दरीचा तिथं. आणि आता आमच्या गावचे विठ्ठल दादा यांनी सरांना बसवलं आहे बोटमध्ये आणि ते पुढं सो सोडू राहिलेत बघा. तर मित्रांनो, आता इथपर्यंतच प्लॅन आहे आमचा आणि इथून रिटर्न जाणार आहे. तर एरी बोटमध्ये बसायचा एक्सपिरियन्स घेण्यासाठी सर बसले होते बोटमध्ये. आम्ही सगळेजण त्या साईडला नाही जाणार. तर मित्रांनो, आता सर रिटर्न आल्यानंतर आम्ही इथून रिटर्न जाणार आहे पाठीमागं आणि रिटर्न आल्यानंतर परत रिटर्न जाऊन कोकणकड्यावर पण जायचं आहे मित्रांनो. तुम्हाला मी कोकणकडा पण दाखवून देणार आहे. आणि तिथं एक रिव्हर्स वॉटरफॉल आहे, तो पण चालू झालेला आहे मित्रांनो. आता सात आठ का दहा दिवस झाले मित्रांनो पाणी चालू आहे मित्रांनो. तर पावसाचं पाणी वाढल्यामुळं रिव्हर्स वॉटरफॉल पण चालू झालं आहे मित्रांनो. इथं अशा प्रकारे बोट बनवलेले आहे मित्रांनो. आमच्या गावचे जे विठ्ठल दादा आहेत मित्रांनो, त्यांचा छोटा भाऊ आहे मित्रांनो, एकनाथ रगडे, माझा मित्र आहे मित्रांनो. त्यांनी एक बोट बनवलेली आहे आणि ते नाही आहे आता, तो नाही आहे. तर विठ्ठल दादा या बोटवर असतोय मित्रांनो. तर सरांनी इथं एक्सपिरियन्स बोटचे एक्सपिरियन्स घेण्यासाठी ते बसले होते. तर आता ते रिटर्न येऊ राहिले ते बघा. तर आता इथूनच रिटर्न जायचं आहे आपल्याला कोकणकडा बघण्यासाठी. तर सर आले का लगेच रिटर्न जाणार आहे आपण. तर मित्रांनो, आता सांधण दरीतून आम्ही कोकणकड्याकडे चाललो आहे. कोकणकड्याच्या वरच्या साईडला मित्रांनो बघा, आलो आहे आता कोकणकड्यावर आणि कोकणकड्याचा व्ह्यू पुढं दाखवून देतो मित्रांनो मी तुम्हाला. तर आता रिव्हर्स वॉटरफॉल का जायचं आहे मित्रांनो. रिव्हर्स वॉटरफॉल
रिव्हर्स वॉटरफॉल येते, रिव्हर्स वॉटरफॉलचं पाणी.
कुठला काला हा?
हां, रिव्हर्स वॉटरफॉल आहे इथं. बारिश येईल बघा आता इथं. तर मित्रांनो, आता रिव्हर्स वॉटरफॉलवर चालू आहे आपण. होतंय का रिव्हर्स पाणी?
हो, खरंच की.
आता सुरू झाले ना पाणी.
हो का, येते पाणी इकडे, हो काय.
जास्त पाणी नाही आहे तरी पण होतंय रिव्हर्स, हा ना?
ते पाऊस नव्हता पूजा, ते रिव्हर्स वॉटरफॉल.
हा, रिव्हर्स वॉटरफॉलचं पाणी आहे ना. रिव्हर्स वॉटरफॉलचं पाणी ते काय रिव्हर्स आलं आहे.
मी काय येते ना, पडतंय ना.
खुश खुश.
जाऊ आता स्विमिंग चला.
मित्रांनो, आजचा कोकणकड्याचा व्ह्यू तुम्हाला दाखवून देतो मित्रांनो. हे आजचा कोकणकड्याचा व्ह्यू आहे आणि इथंच अलंग मदन कुलंग किल्ले तिथे तुम्हाला मी दाखवतो. बघा मित्रांनो, हा अलंग आहे मित्रांनो, हा मदन, हा कुलंग. अशा प्रकारे मित्रांनो इथं ए एम के तीन किल्ले ते मित्रांनो, ते इथून एकदम स्पष्ट दिसू राहिले ते आज. आणि कोकणकड्याचा व्ह्यू पण छान आहे मित्रांनो. आणि आजचा व्ह्यू बघून असं मला वाटायला लागले की हे बघतच राहावं, घरी जाऊ नये मित्रांनो. खूप छान वाटू राहिले आणि आजचा क्लायमेट पण एकदम छान आहे मित्रांनो, एकदम स्वच्छ असं वातावरण आणि रॅलिंग केलेली आहे मित्रांनो, ही बघू शकताय मित्रांनो कोकणकड्यावर. तर तर मित्रांनो, आता कोकणकडा बघून झाल्यानंतर आम्ही करवंद खायला आलो आहे बघा. मला कोकणकड्यावरच म्हण म्हणत होते लोक की दादा करवंद जांभळं खायला मिळेल का, तर मग मी क करवंद जांभळं खायला आणलं इकडं.
सोनी, थांब थांब, हात काढ. आज काय दुपारच्या जेवणाला लंच भजी, आमलेट, वरण, तांदळाची भाकर, वरण. एक प्लेट दाखवतो मी तुम्हाला बनवून. मला प्लेट दाखवून द्या. वरण, शेवभाजी, कांदा भजी, तांदळाची भाकर आणि आमलेट.